संगमनेर तालुक्याच्या साकूर पठार भागात अवैध वाळू तस्करीला सुगीचे दिवस असून घारगाव पोलिसांनी माहिती प्राप्त झाल्यानंतर अवैध वाळू वाहतूक करत असलेला ट्रॅक्टर पकडत त्याच्यावर गुन्हा दाखल केलाय. पोलीस निरीक्षक विलास पुजारी यांना गुप्त खबऱ्यामार्फत माहिती मिळाली होती. साकूर पठार भागात मोठ्या प्रमाणात अवैध वाळू तस्करी सुरू असून बिरेवाडी फाटा येथून ट्रॅक्टर वाळू वाहतूक करणार आहे. लागलीच पोलीस निरीक्षक पुजारी यांनी पोलीस कॉन्स्टेबल प्रमोद गाडेकर, सुभाष बोडके व आदींना ही माहिती देत कारवाईच्या सूचना केल्या. त्यांनीही तातडीने धाव घेत बिरेवाडी फाट्यावर मांडवे बुद्रुक ते कवठे मलकापूर रोडवर जात सापळा रचला. काही वेळात विना नंबरचा ट्रॅक्टर बेकायदेशीर वाळू वाहतूक करताना आढळून आला. त्यास थांबण्याचा इशारा केला असता त्याने रस्त्याच्या कडेला ट्रॅक्टर उभा केला. त्याच्याकडे वाळू वाहतुकीच्या परवान्याबाबत विचारले असता त्याच्याकडे वाळू वाहतूक करण्याचा कुठलाही परवाना नसल्याने त्यास घारगाव पोलीस ठाण्यात घेऊन जात तीन लाख पाच हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. पोलीस कॉन्स्टेबल सुभाष बोडके यांच्या फिर्यादीवरून ऋषिकेश उत्तम खेमनर, राहणार मांडवे बुद्रुक, साकूर याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान आमदार अमोल खताळ यांनी वारंवार अवैध व्यवसायांविषयी मुद्दे उपस्थित करत संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना कारवाईच्या सूचना देखील दिलेल्या आहेत. मात्र असे असतानाही साकूर पठार भागातील अवैध वाळू तस्करी जोमात असून महसूल प्रशासन मात्र कोमात असल्याचे यावरून दिसून येत असल्याचे बोलले जात आहे. वृत्तसंकलन Gav Pudhari news, Sakur.